AWAZ कसमादेचा. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सटाणा, कळवण, देवळा, मालेगाव भागातील ठेकेदारांचे तब्बल 550 कोटी रुपये थकले असून वारंवार मागणी करून देखील बिलाची रक्कम मिळत नसल्याचं पाहून संतप्त ठेकेदारांनी रस्त्यावर उतरत स्वातंत्र्य दिनी कळवणच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयाजवळ आंदोलन करून तीव्र निदर्शने केली. यावेळी ठेकेदारांनी सरकार विरुद्ध जोरदार रोष व्यक्त करत बिले अदा करण्याची मागणी केली. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
पैसे आमच्या हक्काचे, कॉन्ट्रॅक्टर एकजुटीचा, कॉन्ट्रॅक्टर एकजुटीचा.
प्रलंबित देयके, प्रलंबित देयके, प्रलंबित देयके. आमच्या
आज Builders Association of India Malegaon आणि कळवण ब्रँचच्या वतीने इथे कार्यकारी अभियंता, आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण इथे आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलनाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मागणी जी होती निधी मागणीबाबत फार रोष आहे कंत्राटदारांचा. सदर बाबतीत लवकरात लवकर निधी प्राप्त होण्यासाठी शासन स्तरावर आमचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच निधीच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील त्यांच्या, तर त्याही आम्ही त्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या आम्ही शासनाला अतिशय तीव्र भावना होत्या बऱ्याच जणांच्या, त्या आम्ही शासनाला कळवणार आहोत आणि त्याचं रिपोर्टिंग करू. त्यानंतर त्या संदर्भात त्यांनी जे काही गोष्टी सुचवल्या असतील त्याही आम्ही वरिष्ठ स्तरावर कसं त्यांना त्या उपलब्ध करून देता येतील, सरसकट मुदतवाढीचा प्रश्न असेल, दंडाची रक्कम माफ करण्याचे विषय असतील, तर हे आम्ही त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या सविस्तरपणे प्रशासनाला कळवून त्यातनं त्यांना कसं जास्तीत जास्त त्यांना मार्ग काढून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.